नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 26 मे 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? 2025ची सॅफ अंडर 19 फुटबॉल अजिंक्यपद जी काही स्पर्धा झाली आहे ती कोणी जिंकलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2025ची जी काही सॅफ अंडर 19 जे काही फुटबॉल स्पर्धा झाली होती त्याचं विजेतेपद या ठिकाणी आपल्या भारताने जिंकलेलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? खालीलपैकी कोणता देश अधिकृतपणे म्हणजेच ऑफिशियली NDB म्हणजेच न्यू डेव्हलपमेंट बँकेचा नवीन सदस्य देश बनलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अल्जेरिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, अल्जेरिया नावाचा जो काही देश आहे तो या ठिकाणी ऑफिशियली न्यू डेव्हलपमेंट बँकेचा नवीन सदस्य देश बनलेला आहे. जर मग तुम्हाला असं विचारलं, हे जे काही न्यू डेव्हलपमेंट बँक आहे याच्याकडे टोटल या ठिकाणी सदस्य देश किती आहेत, तर लिहून घ्या. पहिला आहे अल्जेरिया, दुसरा आहे बांगलादेश, तिसरा आहे ब्राझील, चौथा आहे चीन, पाचवा आहे इजिप्त, सहावा आहे आपला भारत देश, सातवा आहे रशिया, आठवा आहे साऊथ आफ्रिका, नववा आहे युनायटेड अरब इमिरेट्स आणि दहावा आहे उरुग्वे. टोटल 10 देशांचं सदस्यत्व आहे या ठिकाणी NDB कडे. ठीक आहे, NDB मी आत्ताच सांगितलं फुल फॉर्म काय, न्यू डेव्हलपमेंट बँक, नवीन विकास बँक असं मराठीमध्ये म्हणता येईल. स्थापना झाली 15 जुलै 2014ला. अध्यक्ष आहेत दिल्मा रौसेफ, संस्थापक आहेत याचं ब्रिक्स आणि मुख्यालय आहे शांघाई, चीन या ठिकाणी. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. खालीलपैकी कोणत्या देशाने गोल्डन डोम नावाचे क्षेपणास्त्र तयार करण्याची घोषणा केलेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अमेरिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अमेरिका देशाने गोल्डन डोम नावाचे मिसाईल क्षेपणास्त्र तयार करण्याची घोषणा केलेली आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. Missile defence shield called golden dome, golden dome असं हे या ठिकाणी क्षेपणास्त्र नाव आहे. ढाळीसारखं काम करणार आहे अगेन्स्ट कशाच्या? मिसाईलच्या. ठीक आहे, 2 पॉईंट लिहून घ्या. ही क्षेपणास्त्र संरक्षण प्रणाली बॅलिस्टिक, हायपरसॉनिक आणि क्रूज क्षेपणास्त्रांना तोंड देण्यासाठी डिझाईन करण्यात आलेली आहे.
या प्रकल्पासाठी सुरुवातीचा निधी 25 अब्ज डॉलर एवढा आहे आणि तो 2029 पर्यंत पूर्ण होण्याची या ठिकाणी एक्सपेक्टेशन ठेवण्यात आलेली आहे, अपेक्षा ठेवण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक सी अमेरिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अमेरिकेबद्दल सांगायचं म्हटलं तर नवीन 47व्या क्रमांकाचे अध्यक्ष बनले डोनाल्ड ट्रम्प. राजधानी आहे वॉशिंग्टन आणि चलन वापरलं जातं डॉलर. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. जागतिक हायड्रोजन शिखर परिषद 2025 कोठे आयोजित केली जात आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी रॉटरडॅम नेदरलँड्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. काय? रॉटरडॅम नेदरलँड्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जागतिक हायड्रोजन शिखर परिषद 2025 या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. World Hydrogen 2025 Summit and Exhibition. पर्याय क्रमांक बी रॉटरडॅम नेदरलँड्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच बाकीच्या ज्या काही व्यतिरिक्त, याच्या व्यतिरिक्त ज्या काही समिट्स झालेले आहेत, या ठिकाणी परिषदा झालेल्या आहेत, त्याच्यावरती देखील आपण लगेच रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. सामाजिक न्यायावर प्रथमच प्रादेशिक संवाद या ठिकाणी भरवण्यात आला दिल्लीमध्ये. जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद दिल्लीमध्ये. नारी शक्ती से विकसित भारत समिट 2025 दिल्लीमध्ये. 150वी आंतरसंसदीय संघ शिखर परिषद उझबेकिस्तानमध्ये. जागतिक अंतराळ संशोधन शिखर परिषद नवी दिल्लीमध्ये. Gulf Information Security Expo and Conference दुबईमध्ये. आंतरराष्ट्रीय सागरी संरक्षण प्रदर्शन आशिया 2025 सिंगापूरमध्ये. समावेशक भारत शिखर परिषद नवी दिल्लीमध्ये. इंडिया 6G 2025ची तिसरी आंतरराष्ट्रीय परिषद दिल्लीमध्ये आणि जागतिक हायड्रोजन शिखर परिषद रॉटरडॅम नेदरलँड्स या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली विस्टाडोम जंगल सफारी ट्रेन फॅसिलिटी सेवा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये सुरू झालेली आहे? तर पर्याय क्रमांक ए उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर उत्तर प्रदेश राज्याच्या अंतर्गत इंडियाज फर्स्ट, भारतातील पहिली विस्टाडोम जंगल सफारी ट्रेन सेवा या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. एक पॉईंट लिहून घ्या. उत्तर प्रदेश सरकारने बहराईच जिल्ह्यातील कतरनियाघाट वन्यजीव अभयारण्याला पिलीभीतमधील दुधवा व्याघ्र प्रकल्पाशी जोडणारी विस्टाडोम कोच सेवा सुरू केलेली आहे, ज्यामुळे विस्टाडोम ट्रेनद्वारे जंगल सफारी देणारे हे भारतातील पहिलं या ठिकाणी राज्य बनलेलं आहे. उत्तर प्रदेश राज्याची स्थापना 24 जानेवारी 1950ला. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल, राजधानी आहे लखनौ. 2 राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोण मोनॅको ग्रँड प्रिक्समध्ये फॉर्म्युला 2 स्प्रिंट रेस जिंकणारा पहिला भारतीय ठरलेला आहे? लक्षात घ्या, पहिला भारतीय. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कुश मैनी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? कुश मैनी असं त्या खेळाडूचं नाव आहे. भारतीय मोटरस्पोर्ट्स रेसिंग ड्रायव्हर आहे. यांनी या ठिकाणी मोनॅको ग्रँड प्रिक्समध्ये फॉर्म्युला 2 स्प्रिंट रेस जिंकलेला आहे आणि अशा प्रकारची ही रेस जिंकणारा पहिला भारतीय ठरलेला आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, भारतीय नौदलाच्या ताफ्यामध्ये कोणते पारंपरिक पद्धतीने बनवलेले जहाज समाविष्ट करण्यात आलेलं आहे? पर्याय क्रमांक सी, 100% हा प्रश्न विचारला जाणार. INSV Kaundinya. काय नाव आहे? कौंडिन्या असं नाव आहे. काय नाव आहे? INSV Kaundinya असं या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या जहाजाचं नाव आहे, जे की भारतीय नौदलाच्या ताफ्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशामध्ये 24वी हिंद महासागर रिम असोसिएशन, ज्याला आपण बोलतो IORA, ही जी काही बैठक आहे ती आयोजित करण्यात आलेली होती? पर्याय क्रमांक बी श्रीलंका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, श्रीलंका देशाच्या अंतर्गत 24वी हिंद महासागर रिम असोसिएशन बैठक आयोजित करण्यात आली होती. 2025ची थीम काय आहे? Sustainable Indian Ocean for future generations. मराठीमध्ये म्हणता येईल भविष्यातील पिढ्यांसाठी शाश्वत हिंद महासागर. ठीक आहे, कुठे आयोजित करण्यात आली बैठक? श्रीलंकेमध्ये. श्रीलंकेचे वर्तमानमधील राष्ट्रपती आहेत अनुरा कुमारा दिसानायके, पंतप्रधान आहेत हरिनी अमरसूर्या, राजधानी आहे श्री जयवर्धनेपुरे कोट्टे आणि कोलंबो, आणि चलन वापरलं जातं श्रीलंकन रुपया. पुढचा प्रश्न, ब्रिटनने वादग्रस्त चागोस बेटांचे सार्वभौमत्व कोणत्या देशाला सोपवण्यासाठी करार केलेला आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मॉरिशस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ब्रिटनने वादग्रस्त चागोस बेटांचे सार्वभौमत्व या ठिकाणी मॉरिशस देशाला सोपवण्यासाठी करार केलेला आहे. पॉईंट लिहून घ्या, या करारानुसार ब्रिटन मॉरिशसला 99 वर्षासाठी तळभाड्याने म्हणजेच लीजवरती देण्यासाठी दरवर्षी 136 दशलक्ष डॉलर्स देण्यात येणार आहेत मॉरिशस. ठीक आहे, लक्षात घ्या, मॉरिशस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मॉरिशस कुठे आलं? तर पूर्व आफ्रिकेतील एक देश आहे, ज्या देशाचे वर्तमानमधील अध्यक्ष आहेत धरम गोखुल, पंतप्रधान आहेत नवीन रामगुलम, चलन आहे मॉरिशियन रुपया, राजधानी आहे पोर्ट लुईस. पाहूया पुढचा प्रश्न, जागतिक कासव दिवस वर्ल्ड टर्टल किंवा टॉर्टाईज डे हा दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 26 मेला आपण दरवर्षी या ठिकाणी जागतिक कासव दिवस वर्ल्ड टर्टल डे म्हणून आपण साजरा करतो. 2 पॉईंट लिहून घ्या, हा दिवस लोकांना या प्राण्यांना येणाऱ्या आव्हानांबद्दल जाणून घेण्यासाठी आणि त्यांच्या संवर्धनाच्या प्रयत्नांना पाठिंबा देण्यासाठी हा दिवस आपण साजरा करतो. आणि यावर्षीची थीम आहे डान्सिंग टर्टल्स रॉक, अशा प्रकारची थीम आहे 2025साठी. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया. लिहून घ्या. 1 मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस. 2 मे जागतिक टुना दिवस. 3 मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस. 4 मे कोळसा खाण कामगार दिवस. 6 मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस. 7 मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस. 8 मे जागतिक रेड क्रॉस दिवस. 11 मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस. 12 मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस. 14 मे जागतिक स्थलांतरित दिवस. 15 मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस. 17 मे जागतिक दूरसंचार दिवस, जागतिक उच्च रक्तदाब दिवस आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस, जो की 17 मेला आहे 2025 मध्ये. 18 मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस. 21 मे दहशतवाद विरोधी दिवस. 22 मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि 31 मे तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10. खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये युथालिया मलाकान्ना नावाच्या फुलपाखराची एक नवीन प्रजाती सापडलेली आहे? पर्याय क्रमांक सी अरुणाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अरुणाचल प्रदेश या राज्याच्या अंतर्गत युथालिया मलाक्काना नावाच्या फुलपाखराची एक नवीन प्रजाती सापडलेली आहे. अरुणाचल प्रदेश स्थापना झाली 20 फेब्रुवारी 1987ला. मुख्यमंत्री आहेत प्रेमा खांडू, राज्यपाल आहेत कैवल्य त्रिविक्रम पारनाईक, राजधानी आहे इटानगर. 2 धरणं आहेत रंगनाडी आणि सुबानसिरी. 2 राष्ट्रीय उद्यान आहेत मौलिंग आणि नामदाफा आणि 4 महत्त्वाचे डान्सचे टाईप आहेत, महत्त्वाचे नृत्य प्रकार आहेत बुइया, वांचो, चलो आणि पोनू. पुढचा प्रश्न, 2025च्या संरक्षण सन्मान सोहळ्यामध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते किती कीर्ती चक्र आणि किती शौर्य चक्र प्रदान करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी 6 आणि 33. लक्षात घ्या, 2025च्या संरक्षण सन्मान सोहळ्यामध्ये राष्ट्रपती 15व्या क्रमांकाचे द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते 6 कीर्तिचक्र, ज्याच्यामध्ये 4 मरणोत्तर आहेत आणि 33 शौर्यचक्र, ज्याच्यामध्ये 7 मरणोत्तर आहेत, एवढे या ठिकाणी जे काही सन्मान आहेत ते प्रदान करण्यात आलेले आहेत. शेवटचा प्रश्न, RBIच्या मते म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या मते 2024-25मध्ये निव्वळ थेट परकीय गुंतवणूक, ज्याला आपण बोलतो FDI, foreign direct investment, ती किती होती? तर पर्याय क्रमांक ए 353 दशलक्ष डॉलर एवढी या ठिकाणी थेट परकीय गुंतवणूक होती, FDI होती 2024-25 मध्ये रिझर्व्ह बँकेच्या मते. ठीक आहे, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, 2025मध्ये किती संसद सदस्यांना संसद रत्न पुरस्कार मिळालेला आहे? 10 सदस्यांना, 12 सदस्यांना, 15 सदस्यांना की 17 सदस्यांना? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं आणि अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया. लिहून घ्या. 1 मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस. 2 मे जागतिक टुना दिवस. 3 मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस. 4 मे कोळसा खाण कामगार दिवस. 6 मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस. 7 मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस. 8 मे जागतिक रेड क्रॉस दिवस. 11 मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस. 12 मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस. 14 मे जागतिक स्थलांतरित दिवस. 15 मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस. 17 मे जागतिक दूरसंचार दिवस, जागतिक उच्च रक्तदाब दिवस आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस, जो की 17 मेला आहे 2025मध्ये. 18 मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस. 21 मे दहशतवाद विरोधी दिवस. 22 मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि 31 मे तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती.